Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
खंबाळे हद्दीत दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातात दुचाकीवरील दोघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या अपघातात विट्यातील 25 वर्षीय महेश्वरी पाटील या तरुणीचा मृत्यू झालाय, तर दुसऱ्या दुचाकीवरील विनायक पाटील यांचा देखील उपचारादरम्यान मृत्यू झालाय. खंबाळे हद्दीत असणाऱ्या चक्रधारी सोसायटीजवळ पुन्हा एकदा एक भीषण अपघात होऊन मोठी दुर्घटना घडल्याचा प्रकार समोर आला आहे. या भीषण अपघातात विट्यातील एका तरुणीसह बलवडी भाळवणी येथील एक जण ठार झाले आहेत. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की विटा येथील मायाक्कानगर परिसरातील रहिवासी असणारी महेश्वरी आनंदा पाटील वय 25 ही तरुणी आपल्या दुचाकीवरून आई अनिता भगत यांच्यासोबत विट्याकडून आळसंदकडे निघाली होती. यावेळी चक्रधारी सोसायटी परिसरात आल्यानंतर बलवडी भाळवणी येथून विटाकडे निघालेले विनायक दादासो पाटील यांच्या आणि महेश्वरी हिच्या दुचाकीची समोरासमोर भीषण धडक झाली. या भीषण धडकेत महेश्वरी आणि विनायक हे दोघे गंभीर जखमी झाले, तर महेश्वरी यांची आई किरकोळ जखमी झाली. या अपघातानंतर नागरिकांच्या मदतीने तातडीने दोन्ही जखमींना ओमश्री रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु महेश्वरी पाटील आणि विनायक पाटील यांचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. हा अपघात इतका भीषण होता की अपघातातील दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघातानंतर विटा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी आणि ओमश्री रुग्णालयात धाव घेऊन घटनेची माहिती घेण्यास सुरुवात केली आहे. तर अत्यंत मनमिळाऊ स्वभाव असणाऱ्या महेश्वरी पाटील यांच्या दुर्दैवी निधनानंतर आणि ऐन दिवाळीत झालेल्या या दुर्दैवी घटनेनंतर विटा परिसरातून मोठी हळहळ व्यक्त होत आहे.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.